नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहत आहात ABN express news. राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा सोलापूर जिल्हा संघ निवड चाचणीच्या तारखा जाहीर. वस्ताद अंकुश अरकिले, सोलापूर जिल्हा प्रतिनिधी दिलीप दंगाणे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघामार्फत घेण्यात येणाऱ्या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी सोलापूर जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा दिनांक 21 सप्टेंबर व 22 सप्टेंबर 2024, वार शनिवार रविवार रोजी शिवराय कुस्ती संकुल, कुर्डुवाडी येथे सोलापूर जिल्ह्याची राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा निवड चाचणी होणार आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूस वजने सकाळी 9 ते 11 या वेळेत घेतली जातील. तसेच स्पर्धा 11:30 वाजता चालू होईल. तसेच वेळेनुसार सामान्यमध्ये बदल होऊ शकतो. तरी सोलापूर जिल्ह्यातील ज्या खेळाडूंची जन्मतारीख सन 2009, 10, 11 आहे, अशा खेळाडूस 15 वर्ष वयोगटात खेळता येईल. तसेच ज्या खेळाडूंची जन्मतारीख सन 2007, 8, 9 आहे, अशा खेळाडूस वयोगट 17 वर्षाखालील वयोगटात खेळता येईल. तर ज्या कुस्तीगीराची जन्मतारीख 2004, 5, 6 व 7 आहे, अशा खेळाडूस 20 वर्ष वयोगटामध्ये खेळता येईल. परंतु सन 2011 तसेच सन 2009 व सन 2007 जन्मतारीख असलेल्या खेळाडूला पालकांचे सहमतीपत्र व मेडिकल प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तसेच वयाचा पुरावा म्हणून ओरिजिनल आधार कार्ड, पासपोर्ट, जन्माचा दाखला बोनाफाईड खेळाडूंच्या सोबत असावे. तसेच जिल्हाबंदीचा नियम असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील खेळाडूंनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये खेळावे. तसेच या स्पर्धेसाठी प्रवेश फी म्हणून 100 रुपये घेतली जाईल. या स्पर्धेसाठी सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावा, असे आवाहन सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ यांनी केली आहे.